नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक साडी आली आहे, त्याच्या आपण शिवायचे आहे स्कर्ट. त्यासाठी बघा आपल्याला फक्त दोनच माप लागणार आहेत. आपल्याला घ्यायची आहे पूर्ण उंची आणि कमर घेर घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा मी अगोदर कडेला आहेत ना साडी आपण सरळ कट करून घेऊ, क्रॉसमध्ये वगैरे असतात ना त्याच्यामुळं. या साडीला फक्त एकच वर्ष झालं बघा माझ्याकडे या साडीचा ब्लाऊज वगैरे शिवला होता आणि परत साडी फिरून माझ्याकडे झाली रिटर्न. या ठिकाणी आपण रुंदी बघा 5 इंच घेतलेली आहे. 5 इंचाची एक पट्टी आपण कट करून घेतली आहे, तुम्हाला दाखवते. डबल फोल्ड करून घ्यायची. आता इथं बघा डबल फोल्ड केले आहेत. आपलं बघा जेवढं कमर आहेत ना, आता इथं कमर घेर माझा बघा 28 होता, तिथं 14 आणि बघा आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे या ठिकाणी 15 इंच मी याची रुंदी घेतली आहे. पूर्ण बेल्टची जी रुंदी आहे ती आपली ती म्हणजे लांबी आहे ती 30 इंच होईल. आता आपण काय करायचं आहे, इथं बघा जेवढी आपली उंची आहे ना स्कर्टची तेवढी पूर्ण टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे. पूर्ण उंची तर 27 होती, इथं बघा मी 28 इंच घेतली आहे. इथं बघा मी 7.5 वरती एक खून केली आहेत. इथं बघा आपण फोल्ड करायची गरज नाही, हा साडीचा काठ आहे. लेसची जी बाजू आहेत ना ती आहेत बघा इथं आपल्या पूर्ण साडीची जेवढी आहेत ना ती पूर्ण पाहिजे आहे तेवढं फ्रिलसाठी. या ठिकाणी बघा किती सुंदर दिसत आहे लेस. साडी एकदम नवीन सारखीच होती, असं जुनी वगैरे पण नव्हती, दिसायला पण छान होती साडी. याचा ब्लाऊज इतका सुंदर होता शिवलेला ना. आता इथं बघा आपण खून केली आहेत ना, तिथून वरतून कट करून घ्यायचं आहे. मी अजून 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, म्हणजे टोटल आपण 30 इंचाची उंची घेतलेली आहे बेल्ट सोडून ना. आता याची आपण बघा अर्धी लागणार आहे साडी एक स्कर्ट शिवण्यासाठी. एका साडीचे 2 स्कर्ट तयार होतात. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते अगोदर पूर्ण. जे आपण पट्टी कट केली ना ती बघा अशी दोन्ही साईडना अर्धा अर्धा इंच आपल्याला फोल्ड करायचे आहेत दोन्ही पण साईडला. चला फोल्ड केली आहे. उलटी म्हणजे सुईची ठेवून घ्यायची आहे आपल्याला. बघा अशी जी सुईची बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि साडीची उलटी सुईची बाजू सुईवर आणि उलटी बाजू वरती आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायची आहे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला फोल्ड करायचं, डबल फोल्ड. एक प्लेट बघा मशीनच्या साईडला टाकायची एक आणि आपली एक स्वतःच्या साईडकडं एक प्लेट टाकायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण जेवढी आपली पट्टी आहेत ना बेल्ट त्याच्यावरती आपल्याला पूर्ण अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
खूप सोपं आहे. आमच्याकडं खूप सारे चालतात हे शिवण्यासाठी. माझ्याकडे बरेच सारे येत असतात. तुम्ही मागं पण व्हिडिओ बघितला असेल, पण एक व्हिडिओ टाकला होता मी, थोडासा व्हिडिओ फास्ट केल्यामुळे बऱ्याच ताईंना समजलं नाही काय शिवलं नेमकी तेच. तर हे प्लेटीचे स्कर्ट आहे साडीचे, खूप छान दिसतात. आमच्या इकडे थोडंसं आदिवासी आणि ग्रामीण भाग असल्यामुळे खूप सारे शिवले जातात बघा हे असे स्कर्ट साड्यांचे. जुन्या साडीचा पुन्हा बघा नव्याने वापर होतो. याची शिलाई वगैरे जास्त नसते, फक्त 60 रुपये शिलाई आहे याची. म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. बऱ्याच ताई पण विचारतात ना तुम्हाला एवढ्या साड्या वगैरे कुठून येतात, तुम्ही काही ना काही शिवत असतात. तर बघा स्कर्ट वगैरे शिवून थोडेफार तुकडे आपले साड्यामधून उरत असतात. बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येतात की एवढी साडीचा हे करूच तर ते करूच तर एखाद्या गरीबाला द्यायच्या. तर माझ्याकडे बघा या साड्या शिवण्यासाठी येत असतात, त्याच्यामुळे मी दुसऱ्यांना कसं काय देईल साड्या त्या. या साड्या माझ्या स्वतःच्या नसतात त्या साड्या. एका ताईने कमेंट केली होती, एवढं काय काय शिवून दाखवते एवढ्या चांगल्या साडीचं तर एखाद्या गरीबाला द्यायची तर, असं मला कमेंट आली होती. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे मी का साड्या माझ्याकडं कुठून येतात काय येतात. एखादी माझी साडी असते एखाद्या वेळेस म्हणजे थोडीफार अशी खराब वगैरे झाली काही झाली तर ती साड्या वापरते मी व्हिडिओसाठी. चला या ठिकाणी बघा आपलं पूर्ण बेल्ट पण जॉईन झाला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल. आता आपण कडेकडेने तिन्ही पण साईडने डबल फोल्ड करायचं आणि शिलाई करून घ्यायची. म्हणजे जे साडी असते ना, जे धागे दोरे जे आहेत ते अटकणार वगैरे नाही आणि फिनिशिंग एकदम छान येते. आता घेरच्या साईडला सुद्धा बघा आपल्याला 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतला आहे त्याच्यामुळे डबल फोल्ड करायचं, थोडीशी पट्टी रुंद घ्यायची आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची पूर्ण घेरला. तुम्ही लहान मुलींसाठी पण शिवू शकता, कारण इथं प्लेटीचे आपण टाकले असतात ना ते एकदम जवळजवळ टाकले असतात, त्याच्यामुळं पातळ वगैरे काही दिसत नाही. तुम्ही काठपदर साडींचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता, छान दिसतं. याच्यावरती इकडं मुली टी शर्ट वगैरे घालतात, गुडघ्यापर्यंत 3-4 असते ना त्या पण घालते बघा आजच्या साईडने, मधून दिसू नये म्हणून एकदम पातळ असतात साड्या थोड्याशा ना, काही काही कमेंट यायला नको म्हणून मी सांगत आहे. चला तर इथं बघा आपली बोलता बोलता पूर्ण घेरला सुद्धा शिलाई मारून झालेली आहे. आता इथं सुद्धा बघा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आपल्या तिन्ही पण साईडला इथं शिलाई मारून झाल्या आहेत पूर्ण स्कर्टच्या.
आता 7.5 इंचाची जी आपण पट्टी कट केली होती तिची आपण फ्रिल तयार करणार आहोत. तर फ्रिलसाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, अशी साधी उलटी ठेवायची, 1 इंच पट्टी आहे ती फोल्ड करायची आणि एकदम कडेकडेला आपण एक शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम साईडला शिलाई मारायची वरती कडेला. पट्टी माझ्याकडून थोडीशी कमी झाली, तुम्ही थोडीशी मोठी घेऊ शकता. बघा पूर्ण आपली बघा पूर्ण साडीची फ्रिल आहे, जेवढी आपली साडी असतेत ना. चला आता आपण पूर्ण बघा पट्टीला शिलाई मारून घेऊ. आता इथं बघा कुठेही आपण व्हिडिओ स्किप वगैरे नाही केला आहे, तुम्हाला समजेल अशा पद्धतीने दाखवलं आहे. आता इथं थोडंसं बघा मी एक्स्ट्रा जे आहेत थोडीशी कट करून घेतली, कारण आपल्याला बघा लेसच्या पुढं आहेत ना थोडंसं मी कट करून घेतलं, कारण आता दरवेळेस मी शिवत असते म्हणून मला अंदाज आहे किती त्याला फ्रिल लागणार आहे ती. आणि एवढी फ्रिल एकदम परफेक्ट बसते बघा. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, प्लेट टाकून घ्यायचं आहे. कुठल्या पण साईडने तुम्ही जसं जमेल तसं टाकू शकता. बघा थोडंसं मला उलटं वाटलं म्हणून बघा मी बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण याला प्लेट टाकून घ्यायचं आहे. प्लेट तुमच्या आवडीनुसार थोडंसं जवळ किंवा लांब टाकू शकते. जो साडीची लेस वगैरे आहेत ना ते आपण फ्रिलला तसेच ठेवले आहेत. बघा किती छान दिसतं. दुसरा स्कर्ट आहे तो प्लेन येईल. नेसती साईडला बघा जे वरती आपण कमरेकडे खोलतो ना त्याच्या आपण दुसऱ्या साईडला प्लेट बनवणार आहोत दुसऱ्या स्कर्टला. या ठिकाणी माझी पूर्ण फ्रिल बघा किती छानपैकी तयार झाली आहेत. आता बघा आपला जे स्कर्ट आहेत ना तो सुईचाच ठेवायचा. फ्रिलवरच्या साईडने बघा आपण 1 इंचाची पट्टी फोल्ड केली होती ना, शिलाई मारून घेतलेली, त्याच्यावरती या पद्धतीने ठेवायची आहे. आणि पूर्ण घेरला आपल्याला ही फ्रिल जॉईंट करून घ्यायची आहे.
तर हे स्कर्ट वगैरे आहेत, म्हणजे मुलीच नाही तर मोठ्या बायकासुद्धा घालतात बघा इकडं. याच्यावरती सुद्धा साडी नेसतात. याला आपण क्लिप वगैरे न लावता याला इलास्टिक वगैरे पण नाही टाकायचं आपल्याला, याच्यात डायरेक्ट आपल्याला दोरी टाकायची आहेत नाडी. तर या ठिकाणी आपली फ्रिल जॉईन झालेली आहेत. बघ किती सुंदर आहे. असं आपण पकडायचं आहे. आजच्या साईडने आपल्याला वरती 2 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. जसे आपले परकर वगैरे असतात ना सेम तसंच पद्धतीने बघा इथं सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत. आता माझ्याकडे तर आतापर्यंत सांगता पण येणार नाही इतके सारे मी स्कर्ट हे शिवलेले आहेत साड्यांचे. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे. सुईचा करून दाखवते. आता या ठिकाणी बघा याच्यातून आपण दोरी टाकून घ्यायची. तुम्हाला दोरी दाखवली नाही पण याच्यातून दोरी टाकून घ्यायची. याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता. तुम्हाला खाली ठेवून दाखवते मी. हे बघा लावून पण दाखवला असं दिसतो, पण कॅमेरा माझा थोडासा साईडला गेला मग तुम्हाला व्यवस्थित दिसलं नाही. खाली आथरते बघा इथं मी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.